श्री संत तुकाराम महाराज जीवन वृत्तांत बघा कसा आहे, छोटासा. आज जयंती आहे म्हणून थोडक्यात सांगत आहे. तुकाराम महाराजाचे गाव 18 मैल, पुण्यापासून 18 मैलावर देहू गाव आहे. तुकाराम महाराजाचा जन्म 1530 मध्ये झालेला आहे. यांच्या वडिलांचे नाव बोल्होबा, आईचे नाव कनकाई. त्यांना 3 मुले होती, सावजी, तुकाराम, कान्होबा. देहू गावाची जहागिरी होती, शावकारी पण होती आणि शेती पण होती. आळंदीपासून देहूचा दिवा दिस, सोन्याचा चवरंग तुका आंघोळील बस. एवढे श्रीमंत तुकाराम महाराज, 65 लाखाची जहागिरी होती तुकाराम महाराजांची. त्यावर कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत असे. वडिलांची ईश्वर भक्ती पूर्णपणे तुकाराम महाराजांमध्ये उतरली. तुकाराम महाराजांची 2 लग्न झालेली आहेत. पहिली बायको आजाराने घेरून दुष्काळामध्ये वारलेली आहे. नंतर जिजाबाई केल्या. तुकाराम महाराजांचे वडील गेल्यानंतर संसाराची पूर्ण जबाबदारी तुकाराम महाराजावर पडली. तुकारामांनी संसाराचा गाडा नीटपणे हाकला, पण त्याचे लक्ष ईश्वर भक्तीकडे होते. संसारामध्ये लक्ष लागत नव्हतं, संसाराकडे दुर्लक्ष होऊ लागलं. जवळच्या डोंगरावर जाऊन बसायचे आणि ईश्वर भक्तीत मन त्यांचं तल्लीन व्हायचं. त्यांचं खाण्यापिण्याकडे पण दुर्लक्ष होत होतं. जिजाबाई पण महान पतिव्रता होत्या, म्हणून त्या जेवण घेऊन त्या भंडाऱ्या डोंगरावर जायच्या. तुकाराम महाराज एवढी तीव्रता लागली होती विठ्ठल भक्तीमध्ये का त्यांना काहीच सुचत नव्हतं. डोंगरावर गेले तरी पण वृक्षवल्ली आम्हा सोयरी म्हणून भजन गात त्यांनी हजारो अभंग स्वतःच म्हणायचे आणि स्वतःच लिहून ठेवायचे. अभंग गाथा तयार झाली त्यांची. कीर्तन, भजन, पंढरीची वारी याच्यातच त्यांचं मन रमत होतं. प्रत्येकाला भगवंताची कशी भक्ती करावी हे पटवून देत, पण लोकांना समजत नव्हतं. लोक त्याला वेड म्हणायचे, वेडा तुक्या म्हणायचे. शेतात गेले तर वनातल्या पाखरांना बोलून घ्यायचे आणि सांगायचे, बाबांनो ही ज्वारी आहे खा.
आणि तुमचं पोट भरा. भंडाऱ्या माळावरी जोंधळा आला भारी, वणीच्या पाखराल तुकाराम हाका मारी. भंडाऱ्या माळावरी जोंधळा आला दाट, वणीच्या पाखराची तुकाराम पाही वाट. भंडाऱ्या माळावर तुकाराम महाराजांनी गाई घेऊन जाव्यात आणि ही जिजाबाई त्यांना भाकर घेऊन जायची शेतामध्ये. भंडाऱ्या माळावरी तुकाराम गाई चारी, तळ हातावर न्यारी जिजाबाई हाका मारी. संसार तापात तापलेल्या लोकांना भक्ती मार्ग शिकवत होते. आपल्या अभंगाद्वारे ते सांगत होते का बाबांनो, अशी अशी भक्ती करा. आणि अभंगातून एवढे सुंदर त्यांचे अभंग आहेत, रसाळ अभंग आहेत तुकाराम महाराजांचे. ते प्रयत्न करत होते जगांना उपदेश करण्याचा, पण लोक ऐकत नव्हते. हातामध्ये टाळईना येड लागल तुकाल, वैकुंठा जायाल चला म्हणी तो लोकाल. लोकांनी तुकाराम महाराजाचा छळ मांडला, त्यांना नाही समजलं हे अवतारी पुरुष आहेत. जुन्या महिला जात्यावर गाणे म्हणायच्या. हातामध्ये टाळवीना तुका हिंड घरोघरी, वैकुंठा जायाल कोणी येईन बरोबरी. गावातले लोक तर येत नव्हते, पण तुकाराम महाराजांना असं वाटत होतं का जिजाबाई तरी माझ्या सोबत येईल. म्हणून तुकाराम महाराज काय म्हणतात ऐका. तुकाराम म्हणी जिजा कुंकुलेन उभ, वैकुंठा जाऊ दोघ, वैकुंठा जाऊ दोघ. तुकाराम म्हणी जिजा कुंकुलेन ताज, जिजा कुंकुलेन ताज, वैकुंठा जाऊ आज. त्यावर जिजाबाई काय म्हणतात, वैकुंठाला चालले, देहासकट कोणी वैकुंठाला जातं? आजारी नाही काय नाही, आणि हा माणूस वैकुंठाला चाललेला आहे, कसं शक्य आहे? सोन्याचा लगाम तुकारामाच्या घोड्याल, उतरल ग इमान जिजाबाईच्या वाड्याल. तुकाराम म्हणी जिजाई मानात बस, घरी पारठी म्हैस, प्रपंचाच होईल कस. नाही म्हणाल्या जिजाबाई, जा तुम्हाला जायचे तर, मी नाही येणार. तर जिजाबाईच्या लक्षात आलं का तुकाराम महाराज वैकुंठाला चाललेले आहेत. भंडाऱ्या मळावरी जिजा पाहे हुर हुर, बोलले तुकाराम गोंडे इमानाचे धर. तरी पण ती जिजाबाई गेल्या नाहीत.